की पस्तीस लोकांना आम्ही पोलीस स्टेशनला तपासासाठी आणलं होतं आणि गुन्ह्याचे स्वरूप बघून आम्ही एल सी बीला ट्रा इन्व्हेस्टिगेशन ट्रान्सफर केलं आहे आणि पस्तीस लोकांकडनं माहिती अशा प्राप्त झाला की पस्तीसच्या पस्तीस लोकांनी एका वकिलांक दोन वकिलांकडं पूर्ण त्यांचं कागदपत्र दिले होते आणि त्यांना ही जे जन्मदाखला काही लोकांना पासपोर्टसाठी, काही लोकांना त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी, काही लोकांना भविष्यात काही कॅस्ट विषयासाठी, काही लोकांना आणखीन काही विषयासाठी त्यांना पाहिजे होते. ही वकिलांना दिल्यानंतर वकिलांनी त्यांना प्रयत्न केला ही कशा तरी म्हणजे तहसीलदारांचं एन ओ सी भेटल्यानंतर, सर्टिफिकेट भेटल्यानंतर त्यांना मृत्यू दाखला भेटेल. त्यांच्याकडनं होत नव्हत्या म्हणून त्यांनी स्वतःहून एक फॉर्मॅट होत्या, ज्या फॉर्मॅटमध्ये त्यांना मला महानगरपालिकेला द्यायचं होत्या त्या फॉर्मॅट स्वतःहून प्रिंटआउट काढला आणि त्याच्यावरती पूर्ण फॉर्म पूर्ण फिल झाल्यानंतर त्यांनी स्वतःहून सही केलेलं आहे, फोर्जरी केलं आणि त्याच्यानंतर एक बनावट सिक्का देखील बनवला होता तहसीलदार जळगाव म्हणून, ते सिक्का त्याच्यावर लावून दिलं होतं. आणि तशा दोन वकिलांनी आम्ही अटक केलं, ते दोघांनी देखील म्हणजे आम्हाला कबुली दिलेलं आहे आणि दोघांना आम्ही कालच्या दिवशी अटक केलं आणि आज कोर्टात प्रोड्यूस केलं आणि त्यांना तीन दिवसाचा पी सी भेटलेला आहे. आणि दोन्ही वकिलांचं नाव आहे शेख मोहम्मद रईस मोहम्मद इद्रिस भगवान, तर राहणारा शाहूनगर जळगावचा आहे. दोन दुसऱ्या वकिलांचं नाव आहे शेख मोहसिन शेख सादिक मन्यार, वय सव्वीस वर्ष. हे दोन्ही लोकांना अटक करण्यात आलेलं आहे.
सर, आतापर्यंत एकूण दोनच आरोपी अटकेत आहेत की अ, संख्या अधिक आहे?
आतापर्यंत दोनच आरोपी अटकेत आहे. बाकी ज्याच्या नावावरती त्यांनी ॲप्लिकेशन दिलं होतं त्याचा अजून उद्देश समोर नाही आलेला आहे. की जे लोकांनी दिले होते वकिलांकडे प्रकरण, त्यांनी कोर्टात किंवा तहसीलदारांना प्रकरण देऊन त्याच्याकडनं एन ओ सी घेतील आणि पत्रव्यवहार करून त्यांना कॅश सर्टिफिकेट देईल, सॉरी त्यांना बर्थ सर्टिफिकेट देईल अशा उद्देशानं दिलं होतं. मग हे ती नेमका ही दोघा वकिलांनी काय केलं त्याला माहिती नव्हत्या, म्हणून त्यांचा उद्देश काही समोर नाही आल्यामुळे बाकी लोकांना आरोपी नाही केलेला आहे. भविष्यात जे काही सर्टिफिकेट्स आहेत त्यांचा पूर्ण तपास करणार आहे. भविष्यात त्यांचा उद्देश काय समोर आला आणि त्यांचा जरी कसुरी काय समोर आला त्याच्यावरती योग्य तो कायदेशीर कारवाई करणार आहे.
सर, याच्यात काही बांगलादेश कनेक्शनचं जे बोललं जात होतं त्यात काही आलं आहे का तपासात?
जे प्रत्येक प्रकरण जे वकिलांनी घेतलं होतं ते सर्व प्रकरण आम्ही आमच्याकडनं घे पूर्ण ताब्यात घेतलं. त्याचा तपास केल्यावर म्हणजे काही लोकांचं एकोणीसशे तीसचं बी सर्टिफिकेट दिसलेलं आहे, काही लोकांचं वडिलांचं जे देखील इथं टी सीचं सर्टिफिकेट भेटलेलं आहे आणि अशा भरपूर जुन्या जुन्या सर्टिफिकेट भेटलेलं आहे. अजूनपर्यंत असं काही बांगलादेशीचं कनेक्शन समोर नाही आलं.
मालेगावशी काही कनेक्ट?